तर माहिती आहे का, हात इतका जाम झाला ना, अजिबात रिलॅक्स नाही आहे हात, बिलकुल नाही आहे. खाली नॉर्मल आहे पण ना वर नाही होऊ लागला. आणि तुम्ही म्हणणार नाश्ता कसं काय बनवते, तर माझ्या जेवण्या हाताने ना मी एक्सपर्ट आहे बनवायला. आणि फक्त एका ह्या हातानं ना सांडस पकडते हातामध्ये. मनगट नॉर्मल आहे, बोटं पण चांगले आहेत, त्याने मला सांडस वगैरे पकडता येते. आणि बाकी हलवणं, मिक्स करणं, कट करणं, ते सगळं जेवण्या हाताने येतं. तर जेवणा हात चांगला आहे, त्याच्यामुळे मला बनवता येतं, तर मी बनवू लागली नाश्ता. आणि आता जाऊन ना परत दवाखान्यात जाऊन आले. बघा, मेडिसिन आहे, गोळ्या आहे, तर गोळ्या घेऊन आले. आता डॉक्टर बोलले सलाईन लावायची, पण आता बोलले आता लावलं ना तर जास्त थंडी आहे आणि तो तुम्ही उद्या या दुपारच्या टायमाला. बोलले 10 वाजता. बोलले 10 वाजता माझं जमणार नाही आहे ना. बोलले तुम्ही 2 वाजेपर्यंत केव्हा पण या. तर ना इतकं अशक्तपणा आला ना, प्रमाणच नाही राहिलं एवढं. म्हणजे एकदम हळूहळू करतो आणि पूर्ण असा गोल हात फिरत नाही. हा कसा पूर्ण एकदम ढिल्ला आहे हा, आणि एकदम त्रास होतो ह्या हाताने. इथंच मेन म्हणजे एवढं हीच आहे, एवढंच फक्त. रात्रभर झोप येत नाही, अचानक हात हलला ना एकदम जोराने दुखतो. आणि मोंटू काय करतो, माझा आवाज ऐकला ना एकदम जोराचा, तर मोंटू काहीतरी चादर वगैरे घडी करून माझ्या हाताखाली ठेवतो, कारण इतकं दुखतं ना रात्रीचं, जाम दुखतं. तरी पण मी आपल्याला तर ना खूप उशीर होऊन जातो सकाळी. पहिला लवकर व्हायचं, कारण हात चांगला होता ना, तर पटापट करायची. आता हात काय जोर खूप जाम झाला हात, तर काय हाताच्यानं होत नाही पटापट काम करणं. तर मी हळूहळू करते. तर माहिती आहे का, 8, 8:15, 8:30 वाजतात होतं. पण लास्टला काय उरतं माहिती आहे का, माझे केस वगैरे विंचरणं, आपलं टिकली वगैरे लावणं, याच्यात माझा वेळ, मला वेळ पाहिजे असते 10-15 मिनटं कपडे चेंज करायला, कारण सकाळी मॅक्सी वगैरे असते ना, त्यासाठी कपडे चेंज करायला वेळ पाहिजे. तर माहिती आहे का, तेवढं माझं 15-20 मिनटं ह्याच्यात जातं माझा स्वतःला रेडी करण्यामध्ये. आणि नाही गेलं ना तर मग केस पण विंचरणं होत नाही, तसंच जावं लागतं. त्यांना कसं तरी वाटतं, विचित्रवाणी वाटतं ते. त्यासाठी या लोकांची रिक्वेस्ट करते मी, माणसाच्या पप्पाची, का मला पिशवी नेऊन द्या, नेऊन द्या. ते काय नेऊन देत नाही. आणि हात पण माझा आता तर खूप जाम दुखू लागला. तर आज ना डायरेक्ट मला 8:45 वाजले घरातच. तर असं वाटत होतं ना का सकाळी सकाळी, खरंच सांगते की रडावं का काय करावं, का कुठेतरी निघून जावं, एवढी मी वैताग पूर्णपणे असा होत नाही आहे, एकदम पूर्ण होत नाही, ही मान अशी करावी लागते. तर असं म्हणजे सकाळी एवढं टेन्शन आलेलं ना, त्यात पुन्हा चहाचं दूध फुटलं. चहा बनवला माणसाच्या पप्पाने, ते चहा पण खराब झाला, दूध पण फुटलं. 1 लिटर दूध सकाळी खराब झालं. आणि बघा तुम्हाला मेंदूवडे होते ते संपले मेंदूवडे. आणि इडल्या, मेथीचे पराठे ते राहिलेलं ते फेकलं वाटते. कारण आज खरंच सांगते, आज काहीच विकलं गेलं नाही, फक्त 100 रुपयाचं विकलं गेलं. आणि त्यात पण मी 100 रुपयाचं विकलं गेलं ना, दवाखान्यात जाऊन आली आणि औषधी वगैरे दिल्या डॉक्टरना, तर औषधी वगैरे घेते आणि झोपते, कारण सकाळी परत लवकर उठायचं. आता किती वाजले? 9 वाजले आता. तर ना खरंच सांगते, करायचं म्हणलं ना का माणसाला ना थोडासा सपोर्ट पाहिजे असते. एक तर पैशाचा पाहिजे, एक तर माणसाचा पाहिजे. आणि माझ्याकडे असं झालं ना, दोन्ही पण सपोर्ट नाही आहे, ना पैशाचा सपोर्ट आहे ना एखाद्या व्यक्तीचा सपोर्ट आहे. म्हणजे कसं, म्हणून मोंटूची मदत घ्यावी लागते. आता मोंटू किती झाला तर छोटाले जीव मुठीत घेऊन ना मोंटूला घरी पाठवते, रोड क्रॉस करावं लागतं. तर मला मोंटूचं लय टेन्शन येतं, कारण तो ना शेवटी लहान मुलगा इकडे बघतो तिकडे बघतो, चालतो रोड क्रॉस करताना लय टेन्शन येतं. पण काय माहिती आहे का, ऑप्शन पण नाही माझ्याकडे, म्हणून मोंटूची मदत घ्यावी लागते. आणि विचार करते करू की नको करू, पण मला भरपूर लोकं म्हणतात की नाही आता तू उभं केलं ना, आता बंद नको करू, बंद करण्याचा विचार पण नको करू, तुझं हळूहळू तू कर, जास्त नको बनव, तू थोडंसंच बनव, पण ना बंद नको करू, असं मला भरपूर लोकं म्हणतात. जे ओळखीचे आहेत ना, येणारे जाणारे, जे जे मला बघताय ते सगळे म्हणतात की तू बंद नको करू, आता चालूच ठेव तू, आणि कसं हळूहळू बनवायचं आणि लवकर यायचं आणि थोडंसंच बनवायचं पण लवकर यायचं. तर असे ओळखीचे म्हणताय. आणि मग तेवढा तरी माणसाला ना ओळखीचे जे जे भेटतात ना ते ते मला सपोर्ट करतात, थोडीशी आयडिया देतात नवीन नवीन. आणि चांगलं पण वाटतं मनाला की चला कोणतरी आहे चांगला सपोर्ट करतो आहे. म्हणजे मी अशी म्हणत नाही की मला पैशाची सपोर्ट पाहिजे, पैशाची गरज आहे, पैशाचीच कोणी मदत केली पाहिजे, बिलकुल नाही, अजिबात नाही. मी स्टार्ट कसं केलं मी तुम्हाला काय सांगू, स्टार्ट कशी केली, किराणा वगैरे भरायला खरंच माझ्याकडे बिलकुल पैसे नव्हते, अजिबात पैसे नव्हते, पैसे नव्हते. तरी पण आम्ही ते हळू फक्त पाव किलो पोहे, पाव किलो साबुदाणाच आणला काही दिवस. आता क्वांटिटी थोडी वाढवली. पहिला काही दिवस तर मी पाव पाव किलोच केलं, पण आता क्वांटिटी थोडीशी वाढवली. पाव किलो साबुदाणा, पाव किलो आपले पोहे आणि अर्धा पाव डाळीचे वडे आणि 1 किलोपेक्षा कमी इडलीचं पीठ. म्हणजे खूप कमी कमी क्वांटिटी होती. आता थोडीशी लाईटली वाढवली, कारण गिऱ्हाईक येतात, ते कधी पूर्ण क्लिअर विकल्या जातं, गिऱ्हाईक वापस जातात. काल काय झालं, काल ना 3 पेटी इडल्या उरल्या होत्या.
कारण चटणी संपून गेली होती. आणि आज ना चटणी सगळं काही व्यवस्थित होतं, पण गिऱ्हाईकच चाललं नाही आहे. तर असं होतं आहे, मला त्या गोष्टीचा बिलकुल हे नाही आहे की विकल्या जात नाही म्हणून करायचं नाही आहे. मला स्वतःवर भरोसा आहे की आपण करू शकतो आणि होईल एक दिवस, दोन दिवस, अरे आठवडाभर गिऱ्हाईक नाही येणार, पण केव्हा ना केव्हा गिऱ्हाईक येतात आणि केव्हा ना केव्हा आपलं चांगलं विकल्या जातं. तर असं वाटतं. आणि आता घेते मी गोळ्या वगैरे आणि आराम करते. राहा. पुढे काय काय घडतं, काय काय नाही घडत माझ्यासोबत, स्टॉलसोबत काय काय होतं, नवीन नवीन गोष्टी, त्या सगळ्या मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारं आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.